रायगड जिल्ह्यातील पांढऱ्या कांद्याचे क्षेत्र 1000 हेक्टर करण्यासाठी जिल्हा प्रशासन प्रयत्नशील असल्याचं प्रतिपादन जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी केलं आहे. हवामान आणि विविध समस्यांमुळे शेती उत्पादकता आणि नफा वाढवण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञान आणि नाविन्यपूर्ण पद्धतींचा वापर करून शेतकऱ्यांना शिक्षित करणे ही काळाची गरज आहे. शेतकऱ्यांनी आधुनिक तंत्रज्ञान आणि बँकांचे सहकार्य यांच्या मदतीने शेतीमध्ये आवश्यक ते बदल करून उत्पादकता वाढवणं आवश्यक आहे, असं जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी म्हटलं आहे. बँक ऑफ बरोडाच्या वतीने रायगड जिल्ह्यात किसान पंधरवाडा राबवण्यात येत आहे. या अंतर्गत शेतकऱ्यांना धनादेश वाटप आणि माहिती सत्रांचं आयोजन क्षत्रिय समाज हॉल, कुरुळ येथे करण्यात आलं होतं. यावेळेस ते बोलत होते. तर रायगड जिल्ह्यात बंदर आणि विमानतळ आहे, त्यामुळे आता आंतरराष्ट्रीय बाजारपेठ देखील उपलब्ध होऊ शकते. या सर्व बाबींचा विचार करून जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आपल्या शेतीत नवीन प्रयोग राबवावेत, असं यावेळेस त्यांनी स्पष्ट केलं आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.